और किशोर को फोन करके ना, सैमसंग का एक कस्टमर है.
सुधीर शेठ. नमस्कार, आपल्याला एक 1.5 लाखाचा फोन घ्यायचा होता.
वाव, 1.5 लाख रुपयाचा फोन घ्यायचा आहे.
हो.
काय करता तुम्ही? जॉब करता का बिझनेस करता?
जॉबला आहे.
सॅलरी किती?
16,000 रुपये.
अकाउंट मध्ये सेव्हिंग आहे का?
तर एक 24 एक हजार आहे.
फोन कशासाठी घ्यायचा आहे तुम्हाला?
काय ना, आपल्या मित्रांमध्ये शो ऑफ, इंस्टाग्रामवर हवा.
तुम्ही EMI वरती फोन घेणार, ते EMI भरणार. तुम्ही 24,000 रुपये सेव्ह करण्यासाठी तुम्हाला 5 ते 6 महिने लागले. मी आहे ना स्वतः EMI वरती फोन देतो. पण आहे ना, तुम्ही फोनचा जर उपयोग तुम्हाला एज्युकेशन पर्पजसाठी हवा आहे, तुमच्या बँकिंगसाठी हवा आहे, ट्रेडिंगसाठी हवा आहे, त्याचा पर्पज काय ते बघा. शो ऑफसाठी फोन घेणं आहे ना, खरं आहे ना, नुकसानात जाण्याचं काम आहे. ते पैसे सेव्ह करा, कुठेतरी चांगल्या जागा वापरा. आणि ना EMI वरती तुम्ही द्यायला बसलेलो ते फक्त तुम्हाला 3,000 रुपये भरले ना, तरी तुम्हाला 1.5 लाखाचा फोन EMI वरती भेटतो. ज्यावेळी आहे ना तुमची सॅलरी आहे ना 1,60,000 होईल ना, त्यावेळी आहे ना हा फोन घ्यायचा विचार करा. 80% लोक आहेत ना, फोन आहेत ना EMI वरती घेतात. आणि त्यातली आहेत ना कमीत कमी ना 50 ते 60% लोक आहेत ना फक्त आहे ना शो ऑफ साठी आणि स्टेटस सिम्बलसाठी ना महाग फोन घेतात. ठीक आहे सर, असू द्या.
चालेल.
तुमची इच्छा.
चालेल.
राहू दे.
दादा, मला एक सॅमसंगचा 20,000पर्यंतचा फोन दाखवा ना.